पुण्यातील गँगवॉर पुन्हा एकदा शहराला हादरून सोडत आहे. वनराज आंदेकर हत्येच्या तपासात असे धक्कादायक पुरावे समोर आले आहेत की ज्यामुळे गुन्हेगारी जगातील पैशांचे व्यवहार, मालमत्ता आणि विश्वासघात यांचे नवे धागेदोरे जोडले जात आहेत. चला तर नजर टाकूया संपूर्ण बातमीवर. पुणे शहरातील वनराज आंदेकर हत्याकांडाला आता नवे वळण मिळाले असून पोलिसांच्या तपासात धक्कादायक तथ्ये समोर आली आहे. ज्यांना वनराज आंदेकराविषयी सर्वाधिक आपुलकी होती, त्याच लोकांनी त्याच्या कुटुंबावर सूड उगवण्याची योजना आखली आणि त्यामुळेच आयुष कोमकर याचा खून करण्यात आला, असे तपासातून निष्पन्न झाले आहेत. या प्रकरणी प्रमुख आरोपी सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी आंदेकरने पोलिसांच्या चौकशीत सांगितले की वनराजवर प्रेम करणाऱ्या लोकांनीच बदला घेतलाय, त्यांना मी रोखू शकत नाही. या खुनाशी माझा काही संबंध नाही. दरम्यान बुधवारी सायंकाळपासून गुरुवार सकाळपर्यंत तब्बल 11 तास पोलिसांनी बंडू आंदेकर आणि त्याच्या जवळच्या लोकांच्या घरांची सखोल तपासणी केली. नानापेठसह विविध ठिकाणी एकाच वेळी ही कारवाई करण्यात आली. या दरम्यान पोलिसांना 77 तोळ्याचे सोन्याचे दागिने मिळाले, म्हणजेच 770 ग्रॅम सोने, ज्याची किंमत 85 लाख रुपये आहे. याच्या व्यतिरिक्त 2,45,000 रुपये रोख रक्कम, 31,000 रुपयांची चांदीची दागिने, 10हून अधिक power of attorney, bank passbook, कर पावत्या आणि एक कार जप्त करण्यात आली. तसेच जमिनीशी संबंधित महत्त्वाचे करारनामे आणि कागदपत्रेही पोलिसांच्या हाती लागलेली आहे. याशिवाय बंडूचे सहकारी अमन पठाण, यश पाटील तसेच चाटेकर कुटुंब यांच्या घरांचीही पोलिसांनी तपासणी केली. तिथून 21,000 रुपये रोख, 16 मोबाईल फोन, दागिन्यांच्या पावत्या आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली. पोलिसांचा अंदाज आहे की या मोबाईल फोनमधून खुनाच्या कटाशी आणि गँगच्या हालचालींशी संबंधित महत्त्वाचे पुरावे मिळू शकतात. वनराज आंदेकरच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होण्याच्या आधीच 22 ऑगस्ट रोजी त्याचा श्राद्ध विधी करण्यात आला होता. त्यानंतर बंडूच्या कुटुंबियांनी तीर्थयात्रेचे नियोजन केले होते. पोलिसांना शंका आहे की याच काळात आयुष कोमकरच्या खुनाची सखोल साजिश रचण्यात आली. या प्रकरणी आतापर्यंत बंडू आंदेकरसह 8 जणांना पुणे आणि बुलढाणा परिसरातून अटक करण्यात आलेली आहे. या हाय प्रोफाईल कारवाईचे नेतृत्व पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर आयुक्त पंकज देशमुख आणि डीसीपी निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सध्या या प्रकरणाची तपासणी क्राईम ब्रांचकडे सोपवण्यात आली असून एसीपी शंकर खटके हे तपासाचे नेतृत्व करत आहेत. आंदेकर गँग विरुद्ध एवढ्या मोठ्या प्रमाणात संपत्ती आणि कागदपत्रे जप्त होण्याची ही पहिलीच वेळ असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांचे म्हणणे आहे की तपासात आता केवळ खुनाच्या चौकटीत मर्यादित नसून आंदेकर गँगची आर्थिक ताकद खिळखिळी करण्याचाही प्रयत्न सुरू आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा News Dotz. धन्यवाद.